नमस्कार, मी Pravin Mahajan न्यूज महाराष्ट्र एक्सप्रेसमध्ये आपलं हार्दिक स्वागत करतो.
हो.
मित्र हो, एरंडोल नगरपालिकेची रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. प्रत्येक प्रभागामधून उमेदवार आता गाठीभेटी घेतोय, मतदारांना आकृष्ट करतोय. वार्ड क्रमांक दोन अ मधून खानदेश कन्या पुष्पा ठाकूर या आता रिंग निवडणुकीच्या रिंगणात आहेत. लोकांचा प्रतिसाद कसा आहे, लोकांच्या भेटीगाठीवर आपण भर देत आहे आणि राजकारणातली ही नवी इनिंग आपली सुरुवात होते आहे.
बोला येत ना.
आपण आतापर्यंत कला क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे आणि आपल्याला आता राजकारणाच्या प्लॅटफॉर्मवर यावं असं का वाटलं?
नमस्कार, मी पुष्पा ठाकूर. राजकारणात येण्याचं एकच कारण आहे, कलाक्षेत्रामध्ये मला खूप सारं नाव मिळालं आहे, खूप मला लोकांनी रिस्पेक्ट, खूप सारं प्रेम दिलं. पण राजकारणात उतरण्याचं कारण असं की मी भरपूर गावं फिरली, तसेच आपल्या एरंडोलमध्ये पण काही गोष्टी अं, काही ठिकाणी फिरली, <coughs> सॉरी, काही ठिकाणी फिरली. तेव्हा जे काही मला अं, जे वार्ड क्रमांक दोन मध्ये काही थोड्याशा काही गोष्टी आढळल्या, त्यासाठी माझा निर्णय असा मी चेंज केला की आपण कलाक्षेत्र सोडून आपण राजकारणात जावं. तर मी अ, राजकारणात जाण्याचं कारण की मला सेवा करायला मिळेल, आपल्या लोकांचं प्रेम अ, हेही मला मिळेल, या आशेने मी आज अ, राजकारणात उतरली आहे. तर मला आशा आहे की माझ्या आपल्या लोकांचं खूप सारं प्रेम मिळणार. धन्यवाद.